Hey guys, hello, welcome back to my channel village life with Megha आणि मी आहे मेघा तुमच्यासोबत. तर फ्रेंड्स, माझ्या पोशाखाकडे बघून तुमच्या लक्षात आलेलं असेल की आज आम्ही हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवलेला आहे, जावा जावा सगळ्या मिळून. तर ती तयारी चालू आहे, बाहेर जावा आलेल्या आहेत, सजावटीचं काम चालू आहे. चला आपण जाऊया बाहेर. तर मैत्रिणींनो, हळदी कुंकूचा कार्यक्रम आपण मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत साजरा करतो. मकरसंक्रांत आपल्या देशामध्ये बहुतेक राज्यांमध्ये खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. हा सण उत्तर भारतामध्ये मकरसंक्रांती म्हणून साजरा केला जातो, तर तामिळनाडूमध्ये पोंगल म्हणून साजरा केला जातो. गुजरातमध्ये उत्तरायण म्हटले जाते, तर आसाममध्ये याच सणाला माघ बिहू म्हणून साजरा केला जातो. तर कर्नाटकमध्ये सुग्गी हब्बा असे म्हटले जाते. जय जिनेंद्र. हळदी लावायचं नाही, उखाणा पण घ्यायचा, घ्या की मग. ते सुग्गी हब्बा याचा अर्थ सुग्गीचा सण, म्हणजे शेतकऱ्यांची सुग्गी आलेली असते आणि त्या निमित्त साजरा केला जातो तो सण. तर याच सणाला केरलामध्ये मकर विकलू असे म्हटले जाते, तर काश्मीरमध्ये हाच सण शिशुर संक्रांत म्हणून साजरा केला जातो. भारताबरोबरच शेजारील बांगलादेशमध्ये सुद्धा हा सण साजरा केला जातो. या सर्वांमध्ये एक खगोलीय घटना आहे आणि ती म्हणजे सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. संक्रांतीनंतर उत्तरायण चालू होते. संक्रांतीचा अर्थच मुळात असा आहे की संक्रमण म्हणजे संक्रांत. बावीस डिसेंबरच्या दिवशी सर्वात मोठी रात्र असते आणि दिवस खूपच छोटा असतो आणि यानंतर उत्तरायण चालू होते. इथून पुढे दिवस मोठा होत जातो आणि रात्री छोटी.
ह्यातच आवाज आले.
आता उखाणे घ्या सगळेजण.
हा.
छान कार्यक्रम छान झाला.
पालन केले पितेने, प्रदीपचे नाव गाते पत्नी या नातेने.
ओके, छान. दीप्ती काकू तुम्ही घ्या आता.
हरिश्चंद्र राजा, तारामती राणी, रोहिदास पुत्र, कुलदीपरावांचं नाव नावावर लेते मी मणी मंगळसूत्र.
हा हा हा, ओके, छान छान छान. आता कोण?
नाही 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 संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचा वाण, चेतनरावांमुळे मला मिळाला सौभाग्याचा मान.
हा हा हा, वा वा, हा ओके.
हळदी कुंकू आहे सौभाग्याचा अं, मान आणि मिलिंदरावांचं नाव घेते, लुटले मी संक्रांतीचे वाण.
हम्म, वा, हा,
हातात मोबाईल, कानात हेडफोन, विनोदरावांचं नाव घेते, ऐकते कोण कोण.
हम्म हम्म, सगळे सगळे ऐकायला लागलोय आम्ही. पुढचं कोण? सीमा घेतेस? येत नाही कसं? हा घे घे घे, छान.
हे बघ की हिमालय हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी आणि हळदी कुंकवाच्या दिवशी.
हा,
हिमालयाच्या पर्वत हिमालयाच्या पर्वतावर
बर्फाच्या राशी.
बर्फाच्या राशी.
बर्फाच्या राशी हळदी कुंकाच्या.
कळी उमलते सूर्योदयच्या वेळी, वैभवरावांचे नाव घेते हळदी कुंकूच्या कार्यक्रमा दिवशी.
हा, ए दिवशी आणि वेळी जुळत रुपाली ते घ्या.
केळ देते सोलून, पेरू देते चिरून, महाराजांच्या नावावर कुंकू लावते कोरून.
हा कोरून. वा वा छान.
घ्या, मला पाठवू नका ते.
पहाटेच्या वेळी मळते कळी, विद्यासागरचे नाव घेते हळदी कुंकूच्या वेळी.
हा वेळी. ओके ठीक आहे. सीमा होते की नाही पाठ? नाही.
विनश्री.
विनयश्री, हा विनयश्री आली नाही का?
ಕೈಗೆ ಕೈಬಳೆ ಚಂದ, ಕಾಲಿಗೆ ಕಾಲುಂಗುರ ಚಂದ, ಕೊರಳಿಗೆ ಮಂಗಲಸೂತ್ರ ಚಂದ, ನನ್ನ ಜೋಡಿಗೆ ರಾಹುಲ್ ರಾವ್ ಜೋಡಿ ಚಂದ.
हा छान छान छान.
छान छान. आता खरं मराठी मराठीमध्ये ट्रान्सलेट करून सांगतेस का जरा? प्रत्येकाला कळायला पाहिजे ना. हा.
कैगे कैबळे चंदा म्हणजे हाताला बांगड्या चांगल्या, कालिगे कालुंगरे चंदा म्हणजे पायाला जोडवी छान, कोरळीगे मंगळसूत्र चंदा म्हणजे मंगळसूत्र गळ्याला चांगला छान, आणि माझ्या जोडीला राहुल रावांच्या जोडीला छान.
बांगडी छान. हा हा. छान. हा. हा छान. हा हा. छान.
हिमालयाच्या राशीवर पर्वत काय छान.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, स्त्रियांचं नाव घेतो हळदी कुंकाच्या दिवशी.
राशी कशा दिवशी. हा छान. एवढं छोटं दोन ओळीचं तर नाव. चांदीच्या ताटात सोन्याची केळी, प्रवीणरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. हे कुठे गेल्या बाई?
तिळगुळ घ्या गोड बोला.
गोड बोला. छान.
बिळात म्हणजे आमच्या तुमच्या बिळात काय काय.
कार्यक्रम हळदी कुंकूचा असो किंवा गेट टुगेदर, कोणत्याही निमित्ताने सर्व कुटुंब एकत्र आले की घर कसे चैतन्यमय होते, उत्साह द्विगुणित होतो आणि पुढील कामासाठी थोडं रिचार्ज व्हायला होतं, नाही का? थंडीच्या दिवसात तीळ गुळासारखे उष्ण पदार्थ खाण्यात यावेत म्हणून या सणात या पदार्थांचा समावेश किती विचारपूर्वक केला आहे आणि एकमेकींना वाण देऊन हळदी कुंकू देणे म्हणजे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते.
काय करायला लागली ती?
कार्यक्रम झाला आणि खाणं नाही असं तर अजिबात होणार नाही आणि म्हणूनच या कार्यक्रमानंतर मस्त दाबेलीचा आस्वाद घेतला आम्ही. आणि भेळचं जे नियोजन होतं ते दादांनी आम्हाला आयत्या वेळेला जागेवर बनवून दिलं. खूप चटकदार आणि सुंदर अशी अप्रतिम भेळ आम्हाला बनवून दिली होती. काळानुरूप प्रत्येक सण साजरा करण्याची पद्धत जरी बदलत असली तरी यातून सुद्धा एक सुंदर असा संदेश दिला जातो आणि तो म्हणजे आदिशक्तीला जागृत करून त्या व्यक्तीमधील दैवत्वाला नमन करणे. वाणामध्ये बोर, हरभरे, मटर, ऊस, तीळ, नाणे, गव्हाच्या ओंब्या दिल्या जातात आणि हे सर्व प्रकार जे आहेत ते याच दिवसामध्ये विपुल प्रमाणात उपलब्ध असतात आणि म्हणून त्याचा वाणामध्ये उपयोग सुंदर आणि कल्पक रीतीने केलेला आपल्याला पाहायला मिळतो.
बाय, thanks आल्याबद्दल, चालत चालत लांबपर्यंत.
छान वाटते त्याला पण बाय.
Thanks, bye. Photo संपतात की नाही मॅडम? बाय बाय, पुन्हा भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. छान आला सगळे व्यवस्थित वेळेत छान झाला कार्यक्रम, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. मंडळ आभारी आहे. चला बाय, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.